एक किंवा दोन मुलं असतील तर आता महिलांना मिळणार अकरा हजार रुपये केंद्र शासनाची नवीन योजना अकरा हजार रुपये डायरेक्ट बँक खात्यात मातांना मिळणार ज्यांना एक किंवा दोन मुलं आहेत तीन कोटी सहासष्ट लाख महिलांनी लाभ घेतलाय आणि आतापर्यंत महिलांना सोळा हजार चारशे शहाऐंशी कोटी वाटप झालेले आहेत खूप महत्वाची योजना पण महिलांना याविषयी माहीतच नाही ऑनलाईन घर बसल्या तुम्ही याचा फॉर्म कसा भरायचा प्रॅक्टिकली दाखवणार आहेत कुठेही जायची आवश्यकता नाही तीस सेकंदात फॉर्म भरा आणि डायरेक्ट खात्यामध्ये अकरा हजार मिळवा डायरेक्ट बँक खात्यामध्ये आता मग ही योजना कोणती आहे कोणत्या महिला कोणत्या माता यासाठी अप्लाय करू शकतात किती दिवसात हे पैसे मिळतात काय पात्रता आहे काय कागदपत्र लागतात कम्प्लीट प्रोसिजर पाहून घ्या योजना जुनी आहे पण महिलांना माहिती नाही कारण की तीन कोटी शहाऐंशी लाख महिलांनी लाभ घेतलाय मग तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर व्हिडिओ पूर्ण पहा तुम्हाला एक मुलगा किंवा एक मुलगी किंवा एक मुलगा आणि एक मुलगी म्हणजे दोन मुलं किंवा दोन मुली दोन मुलं काही असू द्या अकरा हजार रुपये मिळणार आहे हे अकरा हजार रुपये तुम्हाला तीन टप्प्यामध्ये मिळणार आहे तर काही महिला चार एक अतिरिक्त टप्पा देखील मिळणार आहे केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांच्या संयुक्त विद्यमाने ही, ही योजना चालवली जाती पण बऱ्याचशा मातांना ही योजना माहिती नाही एकोणीस वर्षावरून अधिक वय असणारी कोणतीही माता यासाठी पात्र आहे केंद्र शासनाने सुरू केलेली योजना दोन हजार सतरामध्ये सुरू झाली आणि ज्याच्या माध्यमातून डायरेक्ट बँक खात्यामध्ये अकरा हजार रुपये येतात तर सगळ्यात आधी योजनेचं नाव काय आहे याच्यासाठी पात्रता काय लागते वयाची अट काय कागदपत्रांची रिक्वायरमेंट काय संपूर्ण सविस्तर माहिती आपण घेणार आहोत आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की ही जी योजना आहे तर ही मातांसाठी आहे माता म्हणजे अशा महिला की ज्या एकतर गर्भवती तरी आहेत किंवा त्यांना मूल तरी झालेला आहे मग ते मूल मुलगा असू द्या किंवा मुलगी असू द्या मुलगी जर असेल तर अतिरिक्त लाभ देखील मिळणार आहे तर त्याविषयीची माहिती तुम्हाला व्हिडिओमध्ये देण्यात येईल आता सगळ्यात आधी या योजनेसाठी पात्रता काय लागते कारण की आता आपण डायरेक्ट अर्ज कसा भरायचा अर्ज तुम्ही ऑनलाईन ऑफलाईन भरू शकता ऑनलाईन अर्ज दोन मिनिटात मोबाईलवर कसा भरायचा ते दाखवणार आहे त्याचबरोबर तुम्ही अंगणवाडी सेविकांकडे काय काय कागदपत्र का जमा करावे लागतील हे अकरा हजार रुपये येण्यासाठी याची माहिती देतो पहा योजना जी आहे तर ही अर्ज करणारी जी पात्रता आहे याच्यासाठी तर ती महिला भारताची रहिवासी कायमस्वरूपी असावी त्यानंतर महिलेचं वय जे आहे तर ते एकोणीस वर्षापेक्षा जास्त असावे अर्थात अठरापासून चालू होतं पण एकोणीस वर्षापेक्षा वय म्हणजे एकोणीस कंप्लीट असावं त्यानंतर पुढची जी पात्रता आहे यासाठी जर महिला खाजगी किंवा सरकारी क्षेत्रात नियमित काम जर करत असेल तर ती यासाठी पात्र नाही आहेत लक्षप्रूपा जे सरकारी याच्यात काम करतात किंवा खाजगीत काम करतात ते नाही त्यानंतर अर्ज करताना या महिलेचं आणि पतीचं आधार कार्ड आज काढलेलं असणं आवश्यक आहे आणि पुढची जी पात्रता आहे एकदम लक्षपूर्वक आहे का जी बँक खात्यात पैसे येण्यासाठी आहे ती म्हणजे महिलेचं जे खातं बँक खातं ते तिच्या आधार कार्डला जोडलेलं असणं आवश्यक आहे ही आहे पात्रता आता त्यानंतर कागदपत्र यासाठी काय काय लागणार आहे लक्षपूर्वक आहे का कागदपत्र लागणार आहे बघा माताचं जी माता आहे म्हणजे जी मै जी बाळांची आई आहे तर तिचं आधार कार्ड लागणार आहे त्यानंतर बाळाच्या जन्माचा दाखला लागणार आहेत आता एक बाळ असेल तर एकाचा दोन बाळ असेल तर दोनांचा त्यानंतर रहिवाशी दाखला लागणार आहे तुम्ही कुठे राहता त्याचा का कार्यालयामधून जो रहिवाशी दाखला येतो तो लागणार आहे त्यानंतर लागणार आहे उत्पन्नाचा दाखला उत्पन्नाचा दाखला त्या ठिकाणी लागणार आहे त्यानंतर जर तुम्ही विशेष एखाद्या प्रवर्गात मोडत असेल तर तुम्हाला जातीचं प्रमाणपत्र त्या ठिकाणी लागणार आहे पुढचं कागदपत्र लागणार आहे पॅन कार्ड त्यानंतर गर्भवती महिलेचं पासबुक आणि पासपोर्ट साईजचा फोटो ही कागदपत्र त्या ठिकाणी लागणार आहे आता पहा तुम्ही ही ज्या योजनेचा आता फॉर्म कसा भरायचा आणि पैसे कशा पद्धतीने येतात हे एकदा सांगतो आता हा फॉर्म तुम्ही ऑनलाईन भरू शकता किंवा ऑफलाईन अंगणवाडी सेविकाच्या माध्यमातून भरू शकता यासाठी जे हेल्पलाईन नंबर देखील आहे ती आणखी एक नंबर आहे त्या नंबरला कॉल करून तुम्ही अधिकची माहिती देखील त्या ठिकाणी घेऊ शकता आता पहा या योजनेचा फॉर्म जर तुम्हाला ऑनलाईन भरायचा असेल तर तुम्ही गुगलला सर्च करायचं आहे पी एम एम व्ही वाय पी एम एम व्ही वाय असं सर्च करायचं आहे पहिला ऑप्शन इन त्या पहिल्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीनं जे आहे तर एक वेबसाईट त्या ठिकाणी दिसेल आणि त्यावर ती वरती दिसेल तुम्हाला महिला व बालकल्याण विकास मंत्रालय तर हे पाहू शकता तुम्ही योजनेचं नाव आहे प्रधानमंत्री मातृवंदना योजना तर इथे सिटीजन लॉग इनवर क्लिक करून तुम्ही जे आहे तर मोबाईल नंबर टाईप करून व्हेरीफाय करून पुढे तो अर्ज भरू शकता किंवा तुम्ही अंगणवाडी सेविकाच्या मार्फत अर्ज भरू शकता इथे तुम्ही बघू शकता चार चार कोटी एकवीस लाख महिलांनी जे आहे अर्ज भरले पैकी तीन कोटी सहासष्ट लाख महिलांना पैसे मिळाले आणि आतापर्यंत सोळा हजार चारशे शहाण्णव कोटी जे आहे अमाऊंट वाटप करण्यात आलेले आहे सरकारची वेबसाईट आहे याच्यावरून फॉर्म भरू शकता किंवा अंगणवाडी सेविकांच्या मार्फत देखील तुम्ही हे पैसे मिळू शकता आता हे पैसे कोणत्या कोणत्या टप्प्यात मिळणार आणि कोणत्या कोणत्या महिलांना मिळणार तर लक्षपूर्वक ऐकून घ्या ही जी योजना आहे तर ही गर्भवती महिलांसाठी आहे आता गर्भवती महिलांसाठी योजना असल्यामुळे तुम्हाला याचा पहिला हप्ता आहे गर्भ धारणेच्या काळात जर तुम्ही याचं लॉग इन जर तुम्ही जर अर्ज भरला तर तुम्हाला पहिला टप्पा येणार एक हजार रुपये एक हजार रुपये पहिला टप्पा येणार तर मग गरोदर महिला एक तर नोंदणी अंगणवाडी केंद्रात करायची हो किंवा आरोग्य केंद्रात करणं आवश्यक आहे किंवा ऑनलाईन तुम्ही मोबाईलवर करू शकता पहिल्या तीन महिन्यात गरोदरपणाच्या तीन महिन्यात तुम्ही ही नोंदणी करायची आहे दुसरा लगेच तुम्हाला सहा महिन्याचा गरोदरपणाचा सहा सहा महिना सव्वा महिना लागला की पैसे मिळतात हजार रुपये दुसरा हप्ता मिळतो दोन हजार रुपये तर माफ करा पहिला हप्ता लगेच रजिस्ट्रेशन केल्या केल्याच मिळतो दुसरा हप्ता गर्भधारणेचे सहा महिने कंप्लीट केला मिळतो तो दोन हजाराचा म्हणजे पहिला हप्ता अर्ज केल्या केला लगेच हजार रुपये दुसरा हप्ता आर सहा महिने झाल्यानंतर दोन हजार रुपये आणि तिसरा हप्ता बा जो आहे बाळाच्या जन्मानंतर दिला जातो दोन हजार रुपये म्हणजे ते लसीकरण ज्यावेळेस तुम्ही करता जन्मानंतर म्हणजे ते बी सी जे असेल ओपीडी डी पी डी असे लसीकरण ज्यावेळेस करतात त्यावेळेस दोन हजार रुपये असे पाच हजार रुपये मिळतात आणि अतिरिक्त हजार रुपयाचा लाभ जे आहे महिला जननी सुरक्षण योजनेत जर पात्र झालं तर सहा तर ह्या आता हे झालं पहिल्या बाळासाठी आता दुसऱ्या बाळासाठी ज्यावेळेस दुसरं बाळ असेल तर दुसऱ्या बाळासाठी तुम्हाला एक टप्प्यातच म्हणजे यासाठी दोन टप्पे केलेले नाही तीन टप्पे केले नाही डायरेक्ट सहा हजार रुपये मिळतात दुसरं जर आता लक्षपूर्वक ऐका दुसरं जर बाळ तुमचं कन्या असेल किंवा मुलगी असेल दुसरी मुलगी जर झाली असेल तर तुम्हाला एकाच झटक्यात सहा हजार रुपये त्या ठिकाणी मिळतात आता याची जी रिक्वायरमेंट आहे किंवा हे आहे तर तुमचे गर्भधारणा झाल्याच्या वेळेस तुमचं वय न पेक्षा जास्त असणं आवश्यक आहे आणि एकोणीस पेक्षा जास्त जर वय असेल त्यावेळेस तुम्ही जर अर्ज केला तर तुम्हाला हे पैसे त्या ठिकाणी पहिल्यांदा तीन टप्प्यात पाच हजार रुपये आणि माता ज्यांनी याच्यात योजनेअंतर्गत आलं तर अजून हजार रुपये असे सहा हजार आणि दुसरी जर कन्या झाली दुसरी जर मुलगी झाली तुम्हाला तर त्या मुलीसाठी जर तुम्ही रजिस्ट्रेशन जर केलं तर डायरेक्ट सहा हजार रुपये असे तुम्हाला सहा अधिक सहा बारा हजार किंवा कमीत कमी पाच अधिक सहा अकरा हजार रुपये आता ही झाली माहिती योजनेच्या याच्याविषयी तर आता फॉर्म भरण्यासाठी तुम्ही तुमच्या अंगणवाडी केंद्रामध्ये जाऊ शकता किंवा तुमचं जे प्राथमिक आरोग्य के केंद्र आहे जी तिथूनही तुम्हाला जे आहे ते सिस्टर वगैरे त्यांच्यामार्फत देखील तुम्ही ह्या फॉर्मविषयी माहिती विचारू शकता तुम्ही जर गर्भवती असाल गर्भवती असाल आणि जे आहे किंवा तुम्हाला पहिलं एखादं मूल असेल तरी देखील तुम्ही याच्यामध्ये अर्ज करू शकता पण पहिल्यांदाच एखादी जी माता आहे तर ती गर्भवती राहिली असेल तर तिला पाच हजार रुपये आणि दुसऱ्यांदा गर्भवती जर राहिली आणि जर मुलगी जर असेल मुलगी जर झाली तर त्यावेळेस सहा हजार रुपये ज्यावेळेस मुलगी होईल म्हणजे दुसरा टप्पा दुसरे सहा हजार कधी मिळतात दुसऱ्या दुसऱ्या वेळेस मुलगी झाली तर मुलगी झाल्यानंतर तुम्हाला सहा हजार रुपये मिळतात म्हणजे पहिले पाच तर शंभर टक्के मिळणारच आहे पण नंतरचे सहा जे आहेत दुसऱ्या वेळेस जर मुलगी झाली तर तुम्हाला सहा हजार मिळतात असे सहा पाच अकरा किंवा बारा अशा पद्धतीने पैसे मिळतात तर प्रधानमंत्री मातृवंदना योजना आहे तर याच्या लिंक देखील व्हिडिओमध्ये टाकण्यात आहे तर नक्की क्लिक करून त्याच्यावर पहा ज्या आहेत तुम्हाला योजनेचा लाभ घेण्यासाठी ज्या आहे केशरी रेशन कार्ड किंवा बी पी एल रेशन कार्ड देखील आहे फक्त तुम्ही कुठल्या सरकारी योजनेचा लाभ तुम्ही घेत नसावं याच्यासाठी एवढीच एक रिक्वायरमेंट आहे तर त्यामुळे नक्कीच ज्या क्लिक लिंक आहेत त्याच्यावर क्लिक करा आणि जास्तीची माहिती मिळवा काही प्रश्न असतील तर कमेंट करा त्यावर देखील आम्ही लवकरात लवकर तुम्हाला उत्तर देऊया धन्यवाद